मार्गदर्शक आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय जयंत पाटील साहेब यांचा सत्कार करण्यात येणार आहे. मी आपल्या मतदारसंघाचे उमेदवार बापूसाहेब पठारे यांना विनंती करतो की जयंत पाटील साहेबांचा त्यांनी सत्कार करावा. एक महत्त्वाची सूचना आहे.
माझं काय म्हणणं आहे, सत्कार वगैरे नको. ते पोर्शे कारमध्ये जे दोन मुलं मृत्यू पडली, त्यांना मृत्युमुखी झाली, त्यांना श्रद्धांजली वाहू, श्रद्ध सत्कार बंद करा तुम्ही. सगळ्यांना माझी विनंती आहे, सगळ्यांनी एक पाच दोन मिनिटं उभा राहून त्या दोघांना श्रद्धांजली व्हावी अशी माझी आपणा सगळ्यांना विनंती आहे. ओम शांती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.